नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण कृषीथॉन कृषी प्रदर्शन नाशिक या ठिकाणी सुरू असलेल्या के बी बायो ऑर्गॅनिक स्टॉल क्रमांक सहा या ठिकाणी आज उपस्थित आहोत. आणि तुम्ही जसं की पाहताय, आपले के बी बायोचे प्रोडक्ट वापरलेले आपले प्रगतशील शेतकरी आज आपल्या के बी बायो स्टॉलला आवर्जून भेट देण्यासाठी आलेले आहेत. तर आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत की के बी बायोचे प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना त्यांच्या शेतामध्ये काय बदल जाणवला, तसेच कशा प्रकारे त्यांना फायदा झालेला आहे. तर नमस्कार सर.
नमस्कार,
सर्वप्रथम सर आपल्याला विनंती करेल की आपला परिचय आपल्या शेतकरी बंधूंना करून द्यावा सर.
मी गोरख आत्माराम गांगुर्डे, मुक्काम दसाणे, पोस्ट खडकी येथील छोट्याशा गावातील एक शेतकरी असून अठ्ठ्याण्णव तेवीस एकशे नव्वद सहाशे एकाहत्तर हा माझा मोबाईल नंबर असून मी मागील वर्षी सहा एकर क्षेत्रामध्ये पपईची लागवड केलेली होती आणि त्या पपईच्या लागवडवर घुबड्या रोग आणि व्हायरसचा खूप प्रादुर्भाव होताना मला दिसला. परंतु चार पाच झाडांवर दिसण्याच्या अगोदरच मी यांचं व्हायरोरेझ वापरलं. त्यांचं के बी कंपनीचं व्हायरोरेझ मला निखिल सरांकडून उपलब्ध झालं होतं ऑनलाईन आणि त्यांच्यानुसार मी गाईडलाईननुसार मी वापरलं आणि त्याच्यात आपलं स्टिकर पण बॅलन्स स्टिक पण टा टाकलेलं होतं. तर रिझल्ट म्हणायचं म्हटलं असं की प्रत्यक्ष म्हणजे प्रत्येक वेळी केमिकल केमिकल वापरून वापरून त्यांना एक कीटकांना किंवा व्हायरसची जी व्हायरसचं वहन करणारे जे किडे आहेत त्यांना त्यांची रे रेसिस्टंट पॉवर उपलब्ध झाली आणि परंतु ती रेसिस्टंट पॉवर उपलब्ध झाल्यामुळे त्यांचा इतर केमिकल औषधं फवारून काही उपयोग होत नव्हता. परंतु ऐन वेळेस योग्य वेळेस मला मार्गदर्शन लाभलं आणि यूट्यूबवर पाहत असताना के बीची माहिती मिळाली आणि मी ऑनलाईन चेक करत असता आमचे निखिल पाटील निखिल सरांनी मला मार्गदर्शन करून व्हायरोरेजविषयी माहिती दिली आणि मी वापरला असता मला असं दिसून आलं की ज्याप्रमाणे आपण स्प्रे करताना एक अमृतांजन सारखं किंवा कर्पूर सारखा असा एक उग्र स्वरूपाचा वास मला पण जाणवला आणि दुसऱ्या दिवशी शेतात जेव्हा गेलो तेव्हा खूप नव्वद टक्केच्या वरती मला रिझल्ट दिसला आणि तो फैलू पण शकला नाही. आणि विशेष म्हणजे जे वहन करणारे जे कीटक आहेत ते कीटकनाशकचा पण काहीतरी अंशी त्याचा रिझल्ट मिळतो असे मला जाणून आलं. त्याच्यानंतर दुसरं ॲप्लिकेशन मी डाळिंबच्या बागेत घेतलं तर माझी जवळजवळ सोळा एकरच्या आसपास डाळिंब बाग असून तिथं मी बॅक्टेरियल ब्लाईटला कंटाळलो होतो. शेवटच्या टप्प्याला मी जेव्हा बॅक्टेरियाचा स्प्रे घेतला के बाय के बी कंपनीचा तर त्यातून मला असं दिसून आलं की जे इनॉक्युलम होतं किंवा जी त्यांची जी पॉप्युलेशन होती ती डेन्स पॉप्युलेशन कमी होत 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 शेवटला शेवटच्या स्टेजला यांच्या ऑर्गॅनिक मार्फत एक त्याचप्रमाणे जशा ज्याप्रमाणे आपण व्हायरोरेजमध्ये अनुभव अनुभवला त्याप्रमाणेच याच्यामध्ये एक उग्र स्वरूपाचा एक उग्र वास जाणवला. त्यामध्ये पूर्ण बॅक्टेरिया साईड म्हणजे बॅक्टेरिया जे आहेत तर ते शंभर टक्के कंट्रोल झालेले मला दिसले आणि मी बाग वाचू शकलो. आणि आज मी मार्केटला आलो असता माझा एक नंबर अ, रेटने माल विकला गेलेला आहे नाशिक मंडईमध्ये.
धन्यवाद सर, आपण या ठिकाणी स्टॉलला भेट देऊन आवर्जून आपला जो एक्सपिरियन्स आहे आपल्या शेतकरी मित्रांना आपण अ, प्रतिसाद जो आहे चांगल्या प्रकारे शेअर केला.
आभार.
Thank you.